400 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटी दोडका पाहू शकता. 400 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी दोडका, 400 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 437 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी, 437 रुपये कॅरेट दोडके, 437 रुपये कॅरेट, 437 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी दोडका. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 580 रुपये कॅरेट, 14 किलो भरते, 580 रुपये कॅरेट, 580 रुपये कॅरेट दोडका.
सुभाष गणेश पाच जाई.
एकदम बारीक ना यांजा व्हेरायटी 675, 675 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा हिरवागार माल पाहू शकता. माऊली, बी कुठं भेटेल हो एंजाचं? एखादं दुकान बी कुठं भेटेल?
बी नाही ना, शॉर्टेज आहे.
सोराट आहे, शॉर्टेज आहे.
शॉर्टेज, शॉर्टेज.
अच्छा, यंजा ना, हे घरचं आहे.
हे घरचं आहे.
यंजा व्हेरायटीज 675 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. ठीक आहे. आजचे शिमला मिरचीचे भाव झालेले आहेत मित्रांनो, 150 रुपयापासून ते 225 रुपयापर्यंत कॅरेट, 10 किलो वजन. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, हे गेलेले 180 रुपये कॅरेट. बाबा, व्हेरायटी कोणती? मेघना. मेघना. चला, चांगले गेले. 180 रुपये.
लेट झाले ते.
हा,
थोडा लेट झाले.
लेट झाले खुडायला नाही का? थोडा जाड माल आहे मित्रांनो अशा प्रकारचा, 180 रुपये कॅरेट वांगे. 251 रुपये कॅरेट अशा प्रकारचे मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो. 251, 251 रुपये कॅरेट मेघना वांगे, 251 रुपये कॅरेट. येतात, थांबा ओढायला, ते येतील ना, तुम्ही थांबा येतच. कोणती व्हेरायटी भाऊ? 10चं वक्कल आहे. पंचगंगा का? पंचगंगा आहे का? 250. हां, थोडा लेट झाल्या म्हणून थोडा कमी भाव गेला.
लेट झाला ना आज लागला आमचा 300च्या वरच लागेल का काय?
फिक्स होतं, 250 रुपये गेला आता हे. 250 रुपये. माल सुपर आहे हा. चला, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
325 रुपये कॅरेट अशा प्रकारचं गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 325 रुपये कॅरेट गावठी वांगे. कोणती व्हेरायटी हो दादा? पंचगंगा. 325. ओके. याचे काटे जास्त नाही हो. कधी कधी कुठला माल? सकाळी. 325 रुपये कॅरेट पंचगंगा व्हेरायटी मित्रांनो. 340 गेला.
1700.
340 गेला.
340.
340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे.
लालू आहे ना तुझे लालू नाही.
दादा, ही कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती कारल्याची?
ही 811.
काय भाव गेले 811 आज?
420 रुपये.
420 पासून
460 पर्यंत.
ओके, म्हणजे नवे माल आहेत नाही?
हा, नवीन माल आहे.
किती तोडा आहे तरी एक अंदाज?
चौथा.
चौथा तोडा. 420 ते 460 रुपये कॅरेट. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
वाविहार, तालुका त्र्यंबक, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. भरती किती? 14 किलो?
15 किलो.
14-15 समजा, जसं भरलं तसं.
15 किलो भरती.
धन्यवाद.
या बाबाची 16 किलो भरती.
हां, बाबा शिल्लक भरतात.
या बाबाची. हा, या 16 किलो भरती.
तुमचा काय भाव गेला? 460.
460 रुपये. हा, 16 किलो भरती यांची.
धन्यवाद. ते जास्त भरतात नाही का?
हा, प्रगती ना त्यांचा माल, प्रगती वजनदार आहे ना.
धन्यवाद. प्रगती व्हेरायटी. धन्यवाद दादा.
वजनदार आहेत.
हा काय भाव गेला?
हा 500.
रुशन.
हा हा 500 आणि हा 480.
500 रुपये कॅरेट. अच्छा, हा 500 गेला. 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. रुशन व्हेरायटी कारले मित्रांनो. आणि ही काय भाव गेली? 343. हिला कलर कमी आहे. 343 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी 20 किलो भरती, शाईन व्हेरायटी, 343 रुपये कॅरेट काकडी. ही तुमचीच आहे का? धन्यवाद. गाडीतली आहे. धन्यवाद. या प्रकारची शाईन काकडी. हे हा किती तोडा आहे?
तो तिसरा तिसरा चौथा.
चौथा तोडा. 436 गेली. 436 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कलर असलेला माल. दादा, गाव कोणतं आपलं?
शेवडा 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 पांढुर्ली.
तालुका?
सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. 436, 436 गेली.
हा.
436. ओके.
अशा प्रकारची. माऊली, व्हेरायटी कोणती? सागर आहे का? सागर व्हेरायटीची काकडी पाहू शकता मित्रांनो, विक्रीले 540 रुपये कॅरेट. 540 काय असे?
हाँ, मैं ज्यादा नहीं, थोड़ा ही लिया.
आपने लिया? 540 रुपये कॅरेट. अशा प्रकारची सुपर माल पाहू शकता, सागर व्हेरायटी काकडी मित्रांनो. 540. निर्मल आहे का भाऊ?
निर्मल, निर्मल.
135 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हां हां, माझं चॅनल आहे ना.
चॅनल आहे, चॅनल आहे. चॅनल आहे मग.
135 गेलं नाही काही निर्मल.
हा.
ओके. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
हा, वडनेर भैरव.
तालुका?
वायकंडवाडी बसलं.
चांदोडमध्ये. धन्यवाद दादा. 135 रुपये कॅरेट निर्मल व्हरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 18 नग.
तुमचं चॅनल आम्ही रोज पाहतो.
असं का?
हा.
Hello market Nashik.
Hello market असं 100% रोजचा माल म्हणजे एक करा बरं का.
धन्यवाद. ओके,
हलका भारी माल दाखवता तुम्ही.
धन्यवाद दादा. आहे ना आज लेव. 190 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा 190, 190 रुपये कॅरेट.
काय बघेल?
190.
200.
हां,
रामराज विष्णू संदीप
ही तर निर्मल आहे ना?
हा.
अशा प्रकारचा मग दादा, किती कॅरेट आणले होते आज?
रामदास.
माऊली, किती कॅरेट आणले आज?
हा,
किती कॅरेट आणले दुधी?
आज आणले ना 80.
80. हा काय भाव गेला? 240.
हो, 240.
काल काय भाव गेला होता?
हा,
240 गेला दादा. काल काय गेला होता? काल परवा?
परवा 260 गेला होता.
ठीक आहे, धन्यवाद.
थोडी कमी झाली लेवल.
आज जरा कमी झाली, 240. रविवार आहे ना आज?
हो.
240 रुपये कॅरेट. माऊली, आपलं गाव कोणतं?
नळवाडी.
नळवाडी म्हणजे दिंडोरी का?
तालुका, हा, दिंडोरी तालुका.
धन्यवाद दादा. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते दुधी?
आज 1.25 आणली.
16 कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही यांचा.
यन
यांचा आहे, नवीन आहे. न्यूज आहे यांचा नाही.
नवीन आली का?
हा.
यंजाचा दोडका राहतो आता हे.
तोडका आहे, गिलको आहे.
दुधी आहे, यंजा व्हेरायटी.
हो.
262 रुपये गेली.
हो.
किती तोडा आहे दादा?
हा, पाचवा सहावा असेल.
पाचवा सहावा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आंबे दिंडोरी.
दिंडोरीचे आहे. धन्यवाद. आता पुढची चक्कर कधी?
पुढे चक्कर परवा.
परवा म्हणजे 2 दिवसात माल देतो का?
हा.
262 रुपये कॅरेट. धन्यवाद. अजून काय सांगाल?
अजून काय?
काय अडचण मालाला, काही रोग गीग काहीच नाही ना?
नाही, माल चांगला आहे, थोडं लवकर खोडावा लागतो कारण नंतर मग भाव पण चांगला आहे.
भाव पण चांगला आहे ना?
हो.
धन्यवाद. 150 रुपये ओझं, अशा 150 रुपये कॅरेट.
130 म्हणलं त्याला मी.
मका 150 रुपये कॅरेट. कैरी हो,
700.
नाव माहीत आहे का याचं? कोणती?
केशर.
केशर. 700 रुपये कॅरेट. फायनल 700 दिली का?
हा.
किती किलो आहे वजन? 25.
हा, 20 पण.
20 किलो प्लस आहे, 20 किलो प्लस आहे. केशर आंबा कैरी मित्रांनो 700 रुपये कॅरेट.
यूट्यूब.
हा भाऊ, कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव.
सातुर्ली.
धन्यवाद.
700.
700. केशर. कोबी हो माऊली, काय भाव दिली?
हा, कोबी दिली 50 रुपये फक्त, 50 रुपये, 50 रुपये.
50 फक्त.
हा, जाळी 12 कांदे त्याच्यात.
12 नग 50 रुपये कॅरेट. आणि मिरची आपली
मिरची दिली 5.5.
5.5. तलवार नेत्रा, वेगळीच व्हेरायटी दिसते.
नेत्रा. नेत्रा आहे, नेत्रा.
550 रुपये कॅरेट, 8 ते 9 किलो वजन मिरची. काय भाव काढला?
350 सांगितलंय, 320 ने काढलं.
320 रुपये कॅरेट, 20 किलो भरती कांदा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मस्त आहे साईज, सुपर. 320.
100 जाळी खाली आली.
100 कॅरेट विकले.
नरम नाही पडणार.
200 रुपये कॅरेट. विरांग व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 200 फायनल का मामा? 200 ना अजून कमी?
तर काय कमी जास्त जाते.
बापरे,
हो, कमी जाते. मागणारे काय 100 नाही मागत.
नाही नाही हो, तुम्हाला कसं परवडणार?
परवडत नाही, काय करता आता.
180 काय भाव दिला फायनल? 180.
180.
अच्छा, 180 विरांग व्हेरायटी. 90 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 90 रुपये ओझं फ्लावर. 120. थोडं बघू का? 120 रुपये ओझं अशा प्रकारचा माल.
लगेच
120 रुपये ओझं.
90 नाही लागणार होईल. 90 नाही ऐकणार नाही शेतकरी. मी 90 लावून देईल, तो येऊन परत 100 लावून देईल माझ्या.